तुमच्या भारताची मेलेली अर्थव्यवस्था घेऊन गड्ड्यात जा, असा साधारणतः अर्थ होतो डोनाल्ड ट्रम्पच्या ट्विटचा. परंतु खरंच भारताची अर्थव्यवस्था एवढ्या वाईट अवस्थेमध्ये आहे का? समजून घेऊ पुढच्या फक्त एका मिनिटामध्ये. मित्र हो, आज जगातली चौथ्या नंबरची भारताची अर्थव्यवस्था आहे. एवढंच नाही तर जगामध्ये सर्वात जास्त स्पीडने वाढणारी ही अर्थव्यवस्था आहे. आपल्या देशाची दीडशे कोटीची जी लोकसंख्या आहे ना, ती फक्त माणसं नाही तर जगासाठी सर्वात मोठी अपॉर्च्युनिटी, सर्वात मोठं मार्केट आहे. आपल्या देशामध्ये पाच हजाराच्या मोबाईल पासून तर दोन लाखाच्या ऍपल फोन पर्यंतचे मोबाईल विकले जातात. एवढंच नाही तर सहा लाखाच्या मारुती पासून तर तीन चार कोटीच्या मर्सिडीज सुद्धा आपल्या देशामध्ये विकलं जातात. एवढंच नाही आहे तर तीस चाळीस हजाराच्या इलेक्ट्रिक व्हेकल पासून चौदा पंधरा लाखाची हार्ले डेव्हिडसन सुद्धा आपल्या देशामध्ये विकली जाते. टेस्ला सारख्या गाड्या आपल्या देशामध्ये येण्यासाठी उत्सुक असतात. कारण काय तर हे दीडशे कोटी लोकांचं मार्केट आणि एवढं मोठं मार्केट असताना जर कधी कोणाला असं वाटत असेल की आपल्या देशाची अर्थव्यवस्था मेलेली आहे, तर त्या माणसाला, त्या व्यक्तीला ट्रीटमेंटची नक्कीच गरज आहे. बरं, फक्त एवढंच नाही तर अमेरिकेवरती जीडीपीच्या एकशे चोवीस टक्के कर्ज आहे. ती जी अर्थव्यवस्था आहे ना, फक्त डॉलर छापून तग धरून आतापर्यंत जिवंत आहे. कधी ती मंदीत जाईल ना सांगता येणार नाही. त्याच्या विरुद्ध भारतावरचं जे कर्ज आहे जीडीपीच्या फक्त ऐंशी टक्के आहे आणि सेव्हन पर्सेंटची जीडीपी ग्रोथ आहे, जी जगात हायेस्ट आहे. अमेरिका फक्त दोन टक्क्यांनी ग्रो करते, त्याच्यापेक्षा आपण जवळजवळ तीन पट स्पीडनी वाढतोय. एवढंच नाही तर जगाला पन्नास टक्के व्हॅक्सिनचा पुरवठा भारत करतोय आणि अमेरिकेमधलं जे मेडिसिनचं मार्केट आहे तिथे चाळीस टक्के जे आहे ना भारताची जेनेरिक मेडिसिन आपण पुरवतो अमेरिकेला. एवढंच नाही तर मित्र हो, भारताला जगाचं बॅक ऑफिस म्हटलं जातं. अख्ख्या जगाला सॉफ्टवेअर आपण प्रोव्हाइड करतो. एवढंच नाही तर अमेरिकेतल्या ज्या दिग्गज कंपन्या आहेत, गुगल पासून तर फेसबुक पर्यंत, यांचे जे सीईओ आहे ते सगळेच्या सगळे भारतीय आहेत. तर आपला भारत देश कालही महान होता, आजही महान आहे आणि उद्याही महान राहणार आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही मेलेली नसून जगाचं भविष्य म्हणजे भारत आहे. तुम्हाला भारतीय अर्थव्यवस्थेविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.